नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 5 मार्च 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 1750 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 16 क्विंटल. कमीत कमी दर आले 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1350 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 42,150 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 19,600 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 300 रुपये, सरासरी दर आले 250 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 29,900 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 3000 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 1525 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1845 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 11,209 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 120 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 11 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,23,195 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 750 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 18,900 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 420 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. धन्यवाद.